तर बघा मंडळी, एकदम भयंकर जोरात पाऊस येतोय मे महिन्यामध्ये. बघा असा पाऊस येतो आहे आणि तसं धरणाचं पाणी कमी झालेलं आहे आपलं जायकवाडी धरणाचं. आपल्याला तसं पाण्याची गरजच आहे, पण बघा इतका वारा पाऊस आहे. तर नमस्कार मंडळी, तर जयास पॉकेट रेसिपी व्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा पाऊस किती येत आहे, दुपारी खूप येत आहे आणि बघा वारा किती आहे. <clears throat> आणि आपण ते आणून घेतली ती खूप चांगलं झालं, म्हणजे आपण माती आणून घेतलेली आहे. माझं तर काम झालं आहे आणि मी एक झाडसुद्धा आणलेलं आहे, तर ते खूप मरगडलेलं आहे, तर ते लावायचं आहे, तुम्हाला दाखवते. तर आपल्याला एक झाडसुद्धा लावायचं आहे आणि ते झाड आपण लावून पावसाच्या पाण्यात ठेवून देऊ, म्हणजे ते पटकन जगेल. तर गॅलरीत जाणं तर शक्यच नाही. बघा किती हवा येते, एकदम जोरात हवा येते आणि सगळं गॅलरीमध्ये खाली पाणी आलेलं आहे. एरवी या साईडने पाणी येत नाही. बघा, बाप रे बाप. कुणाला कुणाला आवडायचं पावसात भिजायला? मला तर फार आवडतं पावसात भिजायला. आणि तुम्ही बघू शकता खूप हवा आहे आणि पाऊस सुद्धा आहे. तर भूमी गेली आहे वरती पावसात भिजायला आणि ज्ञानेश तर घाबरतो, तो तर जातच नाहीये. तर बघा आपली झाडही छान होती आणि देव किती गडगड करतो आहे. हे असं आहे पाऊस, आज खूप जास्त पाऊस आलेला आहे. आणि चला आपल्याला जे काम करायचे ते करून घेऊया. आपल्याला झाड लावायचं आहे तर ते झाड लावून घेऊ. हे असं झाड शो पीस अन्य झाड लावायचंय त्याच्यात आपल्याला. तर बघा ज्ञानेश कसा पडतो आहे, कारण त्याला खूप भीती वाटत आहे हवेची. तर हे झाड आणलेलं आहे मी. सॉरी, थोडंसं पाण्यामुळे काय होतंय, तर पाण्यामुळे काय होतंय मला व्हिडिओ काढायला जमत नाही आहे. तर मी तुम्हाला नक्कीच दाखवते मी पावसामध्ये <laughs> झाड लावते आहे. तर वारा येतोय, खूप वारा जरी आला ना तर आपली ग्रिल आहे, त्याच्यामुळे आपल्याला एवढं भीती नाही वाटत आहे. <laughs> खूप जास्त पाऊस आहे, काय काय उडू लागलं, एकदम भयंकर पाऊस आहे. तुम्हाला माझा आवाज कितपर्यंत येतो मला नाही माहिती, पण भयंकर पाऊस आहे. तर बघा हे मी माती थोडीशी काढून घेतलेली आहे याच्यामध्ये आणि आता मी हे झाड असं ठेवते याच्यामध्ये. थोडंसं कमी झालं. तर बघा, हे असं ठेवून देते मी. आणि तर बघा, भूमी ओली होते आहे आणि तिच्या पप्पांना माहिती नाही आहे की ती ओली होते. माहिती नाही तिथे काय करतील, मला रागवतील का तर जाऊ दे, रागवतील तर रागवतील, पण चला. तर हे पाणी आणलेलं आहे, तर त्याच्यात पाणी घालून देते.
तर वेगवेगळी छोटी छोटी झाडं लावायला मला खूप आवडतात. तर तुम्हालाही आवडत असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर तेही मला सांगा. आणि असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर आपल्याला हे जे आपण झाडं लावत आहे किंवा हे कुंडे आहे त्यांचे मात्या बदलवायचे आहे आणि जे कलर्सचे डब्बे आहेत, काही जे कुंडे आहेत त्यांना कलरसुद्धा करायचा आहे. तर असेच मी खूप छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहे, तर त्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.
गॅलरीमध्ये पूर्ण पाणी पाणी झालेलं आहे. तर हे झाडाचं सुद्धा सेटअप करायचा होता मला. तर असं झालं आणि दरवाजा भयंकर वाजतोय. तर बघा आपली झाडं कशी होत आहे, एकदम भयंकर वाला पाऊस आलेला आहे, बापरे. आणि गॅलरी तर बघा एकदम माती झालेली आहे. आणि हे ज्ञानेश झाकून बसतो एका ठिकाणी.
तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
<laughs>